घरच्या घरी पनीर मसाला बनवण्यासाठी मी टोमॅटो आणि काजू व बारीकसा कांदा उकळून घेतला, कपभर पाण्यामध्ये उकळून घेतला. तयार पनीर मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेतला, कपभर पाण्यात मिसळून घेतला. टोमॅटो पाण्यामध्ये उकळून घेतल्यानंतर साल काढून घेतला व ते सारं वाटण वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल ओतून ते चांगलं कडकडीत तापू दिलं. त्याच्यामध्ये तमालपत्र, मिरे, लवंग, मोठी वेलची, मसाला वेलची टाकली, कांदा टोमॅटो टाकला व चांगलं परतून घेत आहे. कांदा मऊ होईपर्यंत, टोमॅटो एकदम गळून जाईपर्यंत परतून घेत आहे. याच्यामध्ये थोडासा वेळ लागतो, पण त्याची चव चांगली उतरते. आपण जे वाटण केलं होतं, कांदा आणि काजू पाण्यामध्ये मिक्स करून अगदी आपण उकळून घेतलं होतं, त्याचं ते वाटण आहे जे टाकलं आणि नंतर काजू तळून घेतलेले काजू आणि पनीरचे तुकडे टाकलेले आहेत. ते जरा वेळ एक वाफ येईपर्यंत मी या मसाल्यामध्येच फिरवून ठेवणार आहे, जेणेकरून सर्व मसाला पनीरच्या तुकड्यांना, काजूला लागेल. याच्यामध्ये मी चवीसाठी गरम गरम मसाला 1 चमचा व तांबडं तिखट अर्धा चमचा असं टाकलेलं आहे. नंतर मिक्स केलेला तयार पनीर मसाला जो आहे तो या सर्वांमध्ये अलगदपणे ओतला. पहा, आता पनीर मसाला जो आहे त्याला उकळी येत आहे. चांगली उकळी येईपर्यंत.
मी असंच हे गॅसवर, मंद गॅसवर ठेवणार आहे. चमच्याने जास्त जर ढवळून घेतलं तर पनीर जे आहे पनीरचे तुकडे होऊन जातील, म्हणून अलगदपणे पनीरचे तुकडे कोणत्याही प्रकारे न तुटता अगदी सहजपणे मसाला मिक्स करून घेतलेला आहे. 5 मिनिटांनी याला चांगली उकळी येते. 5-10 मिनिटातच उकळी आलेली आहे. पनीर मसाल्याचा एक विशेष आहे की हा खूप झटकीपट होतो आणि मी मलई पनीर वापरलेलं आहे, जे खूप सॉफ्ट असतं, मऊ असतं आणि चवीलाही खूप रसदार लागतं. त्याचा पनीर मसाला आपण बनवतो तेव्हा ते खाण्यासाठी मैद्याची मी रोटी बनवत आहे. तिला अनेक पदर यावेत म्हणून मी आधीच गोळे करून भिजत पीठ ठेवलेलं होतं. तव्यावरती चांगल्या प्रकारे रोटी भाजून घेत आहे. रोटीला अगदी पदर आलेले आहे. हे करत असताना रोटी मऊ व्हावी म्हणून मी पीठ हे तेलामध्येच थोडंसं तेल टाकून मळलेलं आहे की जेणेकरून रोटी मऊ लुसलुशीत होईल. आणि ते पीठ भिजत ठेवलं आणि त्यानंतर अगदी मऊ आणि थोडंसं पातळ असं पीठ मळलं की जेणेकरून मैद्याच्या रोट्या ज्या आहेत ते मऊ आणि लुसलुशीत राहतील. पीठ खूप घट्ट मळलं नाही. पहा, अशा प्रकारे रोट्या बनवलेल्या आहेत. या रोट्या बनवत असताना घरामध्ये एखादा तरी सदस्य असा असतो की ज्याला मैद्याची रोटी खायची नसते, मग त्याच्यासाठी चपातीची रोटी बनवत आहे. कमीत कमी तेल लावून, एक तर तेल लावायचंच नाही आणि लावलं तर खूप कमी तेल लावून या रोट्या मऊ बनवलेल्या आहेत. ज्यांना मैद्याची रोटी खायची आहे ते पनीर मसाल्यासोबत मैद्याची रोटी खातील आणि ज्यांना चपाती आवडते, गव्हाची रोटी आवडते ते गव्हाची रोटी खातील. म्हणजे अशा प्रकारे हा आपला पनीर मसाला व मऊ लुसलुशीत रोट्या अगदी बनवून तयार झालेल्या आहेत.
वाढताना मोठ्या बाउलमध्येच पनीर मसाला वाढलेला आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीरीने त्याला सजवलेलं आहे. रोटी मऊ व्हावी म्हणून त्याच्यामध्ये आधीच तेलाचं मोहन टाकलेलं होतं, मळतानाच तेलाचं मोहन टाकलेलं होतं आणि त्याच्यामुळे रोटी खूप मऊ झालेली आहे. ही खायला आणि खाताना एक वेगळा स्वाद मिळतो. तिला पदर येतील म्हणून तिचे गोळे बनवत असतानाच त्याला पीठ आणि तेल लावून घेऊन मगच गोळे बनवलेले आहेत. आणि भाजताना सुद्धा मऊ असं कापड वापरलेलं आहे. मऊ सुती कपड्याने त्या दाबून केलेल्या आहेत. अशा प्रकारे रोटी बनवली तर ती मऊ होते. कापडाने दाबून जर केली तर सर्व बाजूनीच खूप चांगली अशी शेकली जाते. एक तर रोटी खातानाही चांगली वाटली पाहिजे, खाताना सहजपणे तोंडात विरघळली पाहिजे, अशा प्रकारे बनवावी लागते.